अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur जिल्ह्यात शिवसेनेला पोषक वातावरण असून कार्यकर्त्यांनी गाफील न राहता काम करावे असे आवाहन उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी केले. ते रुकडी येथील कार्यकर्ता संवाद मेळाव्यात बोलत होते. सध्या राज्यात नगरपालिका व नगरपंचायतीच्या निवडणुकींच्या प्रचाराचा धुरळा जोरदार उडू लागला आहे. याचाच एक भाग म्हणून हातकणंगले येथील नगरपंचायतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित रोड शो आटोपून उपमुख्यमंत्री नामदार शिंदे हे रुकडी येथे आयोजित शिवसेना कार्यकर्त्यांशी सुसंवाद साधत असताना म्हणाले, शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता हा एकनाथ शिंदेच आहे असे समजून कामाला लागा. मीही तळागाळातून आलेला कार्यकर्ता असून येणाऱ्या निवडणुकीच्या निकालाचा गुलाल उधळायला मीही 3 तारखेला तुमच्यासोबत हजर असणार आहे. दरम्यान यावेळी त्यांनी Kolhapur व सांगली जिल्ह्यातील विविध नगरपंचायत व नगरपालिकांच्या उमेदवारांशी वैयक्तिक संवाद साधता प्रचाराचा आढावा घेतला. दरम्यान स्वागत व प्रास्ताविक खासदार धैर्यशील माने यांनी केले. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अशोक माने, माजी खासदार निवेदिता माने, संजय मंडलिक, माजी आमदार उल्हास पाटील, सुजित मिणचेकर, चंद्रहार पाटील, दीपाली सय्यद, जिल्हाप्रमुख रवींद्र माने, वैभव नायकवडी, सत्यजित कदम, मुरलीधर जाधव, वीरेंद्र मंडलिक, उपजिल्हाप्रमुख अविनाश बनगे, रुकडीच्या सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच पाकिजा मुल्लानी यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, विविध गावातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डौलाने सगळीकडे फडकेल अशा प्रकारचं वातावरण आहे आणि म्हणून तुमच्या लाडक्या भावाने एकनाथ शिंदेने 2.5 वर्षाचे काम केलेलं आहे. या कामाची पोचपावती या निवडणुकीत मिळाल्याशिवाय राहणार नाही. पण गाफील राहू नका. सगळ्यांनी एकजुटीने, एक दिलाने आपले जे उमेदवार आहेत त्यांचा प्रचार करायचा आहे. आणि म्हणून आपण ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. मी देखील मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलंय. आता मी उपमुख्यमंत्री म्हणून देखील कार्यकर्ता म्हणून काम करतोय. आज, काल, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, करणार आहे. आणि म्हणून तुम्ही देखील एकनाथ शिंदे बनून काम करा. कार्यकर्ता जो उमेदवार आहे तो स्वतः समजून काम करा. आता एकजुटीला महत्व आहे. एकजुटीने आपण काम केलं तर या दोन्ही जिल्ह्यामध्ये.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.